जयमल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदनगरीच्या वैभवात शिवद्धाम मानाच्या केंद्रबिंदू ठरणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विश्वास शिवसेनेचे प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सातत्याने केलेला पाठपुरावा आणि त्यांच्या प्रयत्नातून शिवद्धाम उद्यान नंदनगरीचा वैभवात मानाच्या केंद्रबिंदू ठरणार असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला नंदुरबार नगरपरिषदेच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या शिवद्धाम उद्यानाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कौतुक केले मुंबई येथून व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगितले शेवधा उद्यानासाठी नगरविकास विभागाकडून दीड कोटी तसेच शहरातील विविध वस्त्यांमधील अनेक शिवालयांसाठी पंच्याण्णव लाखांच्या निधी मंजूर करून देण्यात आला होता उज्जैन येथून महाकालेश्वर तीर्थक्षेत्रातून एक लाख रुद्राक्षांचे वाटप होत आहे नंदुरबार शहराच्या विकासात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांचे मोलाचे योगदान आहे पाणीपुरवठा रस्ते शाळा रुग्णालय रुग्णालयांची कामे त्यांच्या कार्यकाळात झाल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले सपना चौधरी सा जय मल्हार न्यूज नंदुरबार नमस्कार शक्ती भक्ती आणि श्रद्धा यांचा त्रिवेणी संगम असलेल्या श्री शिवधाम उद्यानाच महाशिवरात्रीच्या पावन दिवशी लोकार्पण या निमित्त नंदुरबार शहरातील सर्व नागरिकांनी अभिनंदन करतो नंद नगरीच्या वैभवात मानाचा किंमत केंद्रबिंदू घडेल असे श्री शिवधाम उद्यान या नगरीत साकारले एकवीस फुटे काळ्या पाषाणातून साकारलेली महादेवाची मूर्ती या शिवधाम उद्यानात साकारण्यात आली या शिवधाम उद्यानासाठी नगरविकास विभागाकडून एक कोटी रुपयांच्या उपलब्ध करून याकरिता माझे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सातत्याने पाठपुरावा केला त्यांचा पाठपुरावा आणि या त्यांच्या प्रयत्नातून हे शिवधाम साकारलं असून नंदुरबारमधील नागरिकांसाठी एक महत्त्वाचा केंद्र आहे असा मला विश्वास वाटतो श्री श्रीराम उद्यानाच्या लोकार्पणाने विविध धार्मिक कार्यक्रम होतात उद्यान येथील श्री महाकाल मंदिरात अभिषेक केलेले एक लाख रुद्राक्षम्यांचे वाटप आणि महाप्रसादाचे आयोजन केल्याबद्दल श्री चंद्रकांत गोवं यांच्या मनापासून अभिनंदन करतो नंदुरबार घराच्या विकासात माजी आमदार रेणुका डगोंड आणि त्यांच्या पत्नी माझी नगराध्यक्षांची दक्षिणा करून त्यांच्या मुलाची पुरवठा रस्ते शाळा दवाखाने अशी विविध विकास कामं त्यांच्या काळात श्री शिवधाम उद्यानाबरोबर घरातील विविध वसाहतींमध्ये चौथी शिवमंदिर उभारण्याचं नियोजन देखील चौथी असतो त्यासाठी देखील पंच्याण्णव लाख रुपयांचा मंदिर मंजूर करण्यात आला नंदुरबार शहरात साकारलेल्या श्री शिवधाम उद्यानाचा जनतेने लाभ घ्यावा असे आवाहन करतो आणि पुन्हा एकदा श्री शिवधाम उद्यानाच्या उपक्रमाला शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र i'm